नमस्कार. आज 3ऑक्टो.2025. आज आहे पाशांकुश एकादशी. तिलाच पापांकुश एकादशी असेही म्हणतात. दसऱ्याला रावणवध करून प्रभू रामचंद्र परत आले. त्यांचा जल्लोष आपण विजयादशमीला साजरे करतो. रावणाचे दहन आणि प्रभू रामचंद्राचे पूजन करतो. पण त्याच्याच दुसऱ्या दिवशी अर्थात पाशांकुश एकादशीला एक रामकथा सांगितली जाते. ती म्हणजे दसऱ्याच्या दिवशी रावणाचा वध करून प्रभू राम, सीतामाई, लक्ष्मण आणि हनुमंतासह दंडकारण्यातून परतले. त्या दिवसाची भरत अतिशय आतुरतेने वाट पाहत होता. तो दिवस होता पाशांकुश एकादशीचा, म्हणजे आजचा. दसऱ्याच्या दुसऱ्याच दिवशी श्रीराम आणि भरत भेटीचा सोहळा या सृष्टीने पाहिला होता. त्या प्रसंगाच्या खुणा आजही चित्रकूट पर्वतावर सापडतात. ही भेट झाली ते ठिकाण होते श्रीरामाची तपोभूमी चित्रकूट पर्वत. या पर्वतावर आजही आपल्याला श्रीराम आणि भरत यांचे पदचिन्ह आढळतात. त्यांच्या भेटीचं मिलाप मंदिर येथे उभारलेले आहे. अशा बंधुप्रेमाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून भगवान विष्णूंची आराधना आपण आज पाशांकुश एकादशीला करणार आहोत. आज जे लोक ही कथा ऐकतील पाशांकुश एकादशीची व्रतकथा, त्यांचे पापांपासून मुक्तता होईल, त्यांचे पाप नाहीसे होईल, पुण्य फळाला मिळेल, त्यांना सुख समृद्धी मिळेल. तर ऐकूया ही कथा आपल्या ताईंकडून.
नमस्कार मित्रांनो, आज पाशांकुश एकादशी आणि त्याच निमित्ताने आज आपण श्रवण करणार आहोत पाशांकुश एकादशी कथा. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये येणाऱ्या पाशांकुश एकादशीचे महात्म्य ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये श्रीकृष्ण आणि महाराज युधिष्ठिर यांच्या संवादामध्ये वर्णिलेले आहे. युधिष्ठिर महाराजांनी विचारले, हे मधुसूदना, अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये येणाऱ्या एकादशीचे नाव काय आहे? या एकादशीविषयी आपण मला विस्तृतपणे सांगावे. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे नृपश्रेष्ठा, या एकादशीचे नाव पाशांकुश असे आहे. सर्व पापनाशनी अशा या एकादशीचे महात्म्य ऐक. या एकादशीस विशेष करून भगवान श्री पद्मनाथांची उपासना करावी. या एकादशीच्या प्रभावाने व्रत करणाऱ्याची इच्छापूर्ती होऊन स्वर्गीय सुख तथा मुक्ती प्राप्त होते. भगवान श्री विष्णूंच्या केवळ नामस्मरणाने जगातील साऱ्या तीर्थांना गेल्याचे फळ प्राप्त होते. अज्ञानामुळे एखादा अनेक पाप कार्यामध्ये रत असेल परंतु त्याने जर भगवान श्रीहरींच्या चरणाचा आश्रय घेऊन त्यांना साष्टांग प्रणाम केला असेल तर त्यास नरकात जायची वेळच येत नाही. जे वैष्णव शिवजींच्या प्रती अपराध करतात आणि जे शैव श्री विष्णूंच्या प्रती अपराध करतात ते दोघेही नरकामध्ये पडतात. अश्वमेध यज्ञ केल्याने अथवा शेकडो राजसूय यज्ञ केल्याने मिळणारे पुण्य हे पाशांकुश एकादशी केल्याने मिळणाऱ्या फळाच्या 1/16 इतके देखील नाही. या एकादशीच्या पालनाने प्राप्त होणारे पुण्य इतर कोणत्याही व्रताने प्राप्त होत नाही. त्यामुळे ही एकादशी भगवान श्री विष्णूंना सर्वात प्रिय आहे. हे राजन, ज्यावेळी व्यक्ती एकादशीचे व्रत करीत नाही त्यावेळेपासून पाप पुरुष त्याच्या शरीरामध्ये वास करण्यास प्रारंभ करतो. या व्रताच्या पालनाने व्यक्तीस स्वर्गीय सुख, संपत्ती, सौंदर्य, सुंदर स्त्री आणि विपुल प्रमाणात धान्य प्राप्त होते. जो या एकादशीचे पालन करतो आणि रात्रभर जागरण करतो निश्चितच वैकुंठ प्राप्ती करतो. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणाले, हे राजन, या एकादशीच्या पालनामुळे व्यक्ती स्वतःच्या वडिलांच्या, आईच्या आणि पत्नीच्या 10 कुळांचा उद्धार करते. आपल्या बाल्यावस्थेत, तारुण्यात अथवा वृद्धावस्थेमध्ये जो कोणी या व्रताचे पालन करतो त्यास भौतिक अस्तित्वामुळे होणारी दुःखे भोगावी लागत नाहीत. जो कोणी या पाशांकुश किंवा पापांकुश व्रताचे पालन करतो तो सर्व पापांपासून मुक्त होऊन विष्णुलोक प्राप्त करतो. या एकादशी दिवशी सुवर्ण, तीळ, छत्री, पादत्राणे, धान्य, पाणी, भूमी अथवा गायीदान केल्यास दात्यास यमलोकी जावे लागत नाही. जिवंत असून देखील जो पुण्यकर्मे करीत नाही त्याला मृत म्हटले जाते. त्याचे श्वास घेणे हे लोहाराच्या भात्याप्रमाणेच आहे. हे नृपश्रेष्ठा, जी व्यक्ती इतरांसाठी यज्ञ करते, विहीर खणते, तलाव बांधते, भूमिदान करते अथवा इतर पुण्यकर्मे करते तिला यमसदनी जावे लागत नाही. गतजन्मातील अथवा पूर्वायुष्यातील केलेल्या पुण्यकर्मामुळेच लोक धनी, आयुष्यमान, कुलवंत तथा निरोगी असतात. एकादशी व्रताचे पालन केल्याने प्रत्यक्षपणे कृष्ण भक्ती मिळते तर अप्रत्यक्षपणे भौतिक सुखसुविधा प्राप्त होतात.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास अवश्य लाईक, शेअर करा आणि तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.